अहमदाबादवरून लंडनला जाणारे एअर इंडियाचे एक विमान कोसळून मोठी दुर्घटना घडल्याचं समोर आले. जेव्हा अशी विमान दुर्घटना घडते तेव्हा या अपघाताचे कारण शोधण्यासाठी एक गोष्ट महत्त्वाची ठरते, ती म्हणजे Black Box. आता या ब्लॅक बॉक्सचे विमानात नेमकं काय काम असतं ते जाणून घेऊयात. तर विमान अपघात झाल्यानंतर लगेचच स्थानिक प्रशासन, सुरक्षा दल आणि अग्निशमन विभागाच्या आपत्कालीन सेवा तिथे पोहोचतात. मात्र त्या अपघाताशी संबंधित माहिती मिळवण्यासाठी Black Box ही एक अत्यंत महत्त्वाची वस्तू ठरते. आता या ब्लॅक बॉक्सचं काम काय आहे हे समजून घेऊयात. तर Black Box हे एक मजबूत आणि दाब प्रतिरोधक उपकरण आहे, ज्याचे काम उड्डाणादरम्यान विमानाच्या हालचाली रेकॉर्ड करणे आहे. जर अपघातानंतर Black Box सापडला तर त्यातून अपघाताची संपूर्ण माहिती मिळू शकते. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल ना की जेव्हा विमान अपघातात संपूर्ण विमान नष्ट होते तर Black Box कसा वाचत असेल? तर अपघात कितीही मोठा असला तरी ब्लॅक बॉक्सला काहीच होत नाही, कारण तो टायटेनियमपासून बनवलेला असतो आणि अपघातादरम्यानही तो सुरक्षित राहतो. Black Box सुरक्षित ठेवण्यासाठी तो एका मजबूत बॉक्समध्ये देखील ठेवला जातो. आणखी एक गोष्ट म्हणजे जो कोणी पहिल्यांदा Black Box हा शब्द ऐकत असेल त्याला हा Black Box काळ्या रंगाचा असावा असं वाटेल, पण प्रत्यक्षात तो काळ्या रंगाचा नसून चमकदार केशरी रंगाचा असतो, जेणेकरून तो डोळ्यांना सहज दिसला जाईल. ब्लॅक बॉक्समध्ये दोन महत्त्वाचे भाग असतात. एक म्हणजे flight data recorder म्हणजे FDR, तर दुसरा म्हणजे cockpit voice recorder म्हणजे CVR. Black बॉक्समध्ये एक मेमरी चिप देखील असते, यामध्ये सर्व डेटा साठवला जातो. या अपघाताची चौकशी करण्यासाठी एक विशेष प्रशिक्षित हवाई अपघात तपास पथक तयार केलं जातं, जे Black Box शोधण्याचे काम देखील करतं. भारतात या पथकांना DGCA आणि विमान अपघात तपास ब्युरो पाठवतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये आम्हाला सांगा आणि अशाच माहितीसाठी लोकमतला फॉलो करायला विसरू नका.